पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रानशेत जंगल कामगार सोसायटीची घरे घेतली परप्रांतीयांनी. पूर्वी लोकांना काम मिळावे म्हणून जंगल कामगार सोसायटी स्थापन झाल्या होत्या. त्यामध्ये लोकांना बैलगाडी कर्जाने मिळायची आणि जंगल तोडण्यासाठी आणि जंगलातील कापलेली झाडे वाहून नेण्याकरिता बैलगाडीचा उपयोग व्हायचा. तेव्हा ट्रक किंवा टेम्पो नव्हते, म्हणून बैलगाडीला खूप महत्व होते. अशा प्रकारे प्रत्येक गावात जंगल कामगार सोसायटी स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यापैकी एक रानशेत जंगल कामगार सोसायटी आहे. त्या कामगारांना जंगलातील कामं संपल्यानंतर रात्रीच्या राहण्याकरिता निवाऱ्याकरिता आशागड गावात 5 ते 6 घरे बांधली होती. ती घरे लाकडी आणि कुडाची होती. तिथं कामगार थांबत होते. कालांतराने जंगलतोड कमी झाली आणि बैलगाडी नामशेष झाल्या. परंतु जी घरे आशागड ग्रामपंचायत हद्दीत बांधली होती ती त्या ठिकाणी काही भाडेकरू राहण्यास आले आणि त्या भाडेकरूंनी ती घरे आपल्या हक्काची करून घेतली असे समजले आहे. आणि ती आता त्यांची मुले रानशेत जंगल कामगार सोसायटीला न विचारता परस्पर परप्रांतीय लोकांना कवडीमोलमध्ये विकताना दिसून येत आहेत. तसेच एक घर अखिलेश पांडे ह्याला विकले आहे आणि त्याने ते घर तोडून RCC बांधण्यास सुरुवात केली आहे. त्याने कोणतीच लागणारी परवानगी घेतली नाही असे समजते. त्यांनी स्वतःच्या नावे घरपट्टी आशागड ग्रामपंचायतकडून पैसे देऊन घेतली होती. परंतु रानशेत जंगल कामगार सोसायटीचे सचिव जाधव यांनी तक्रार दाखल करून ती घरपट्टी रद्द करून घेतली आहे असे पुरावे पोलीस रिपोर्टरच्या हाती लागले आहेत. तसेच जंगल कामगार सोसायटीचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष माजी आमदार राजेश पाटील आहेत, उप अध्यक्ष अमित घोडा आहेत, मोखाडा तालुक्यातील सुनील भुसारा आहेत. हे दिग्गज माजी आमदार असून सुद्धा आदिवासी जंगल कामगार सोसायटीची घरे परप्रांतीय घेतात कसे असे जनतेतून आवाज धरू लागला आहे. आता जनतेकडून आवाज उठला आहे. तसेच कित्येक जागा जमीन आदिवासी जंगल कामगार सोसायटीच्या नावे आहेत. आंबेसरी गावात 9 एकर जागा आहे. डहाणू रेल्वे स्टेशन बाजूला घर आहे. त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली तर आदिवासी तरुणांना शिक्षणाकरिता त्या ठिकाणी वसतिगृह तयार होईल. तसेच जव्हार इथे कलेक्टर ऑफिस सुद्धा जंगल कामगार सोसायटीचे आहे, त्याचे सुद्धा झिरो भाडे मिळत आहे, असे काही जाणकार लोकांकडून माहिती न्यूज पोलीस रिपोर्टरकडे मिळाली आहे. जर अशी प्रॉपर्टी अनमोल आहे तर हे माजी आमदार प्रॉपर्टी जंगल कामगार सोसायटीला मिळवून देतील का, हा प्रश्न जनता विचारत आहे. केव्हा लागेल याचा निर्णय ह्याची जनता वाट बघत आहे. माजी आमदार व विद्यमान आमदार जागे होतील का आणि ह्या गोष्टीला न्याय मिळेल का आणि हे न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करतील का, असे एक नव्हे अनेक प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होत आहेत. News police reporter Madhav Tala, Ranshet.